या 143 कोटींच्या दाव्याचं नेमकं पुढे काय होतं हे आपल्याला तपासामध्ये कळेलच, पण त्यांना एकनाथ शिंदेंच्याकडून आणि पर्यायी महायुतीकडून दक्षिण मुंबईसारख्या प्रतिष्ठित लोकसभा मतदारसंघातून उमेदवार करण्यात आलेला आहे. अरविंद सावंत शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार यांच्या विरोधात यामिनी जाधव या उमेदवार असणार आहेत आणि त्यांना निवडून द्या असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी करतील. तेव्हा तुमच्यासारखे प्रामाणिक करदाते ज्यांना म्हणजे अगदी चिमटा काढून तुम्ही पैसे वाचवत असतात घरासाठी वगैरे सगळ्या गोष्टींसाठी, त्यांनी या 143 कोटींचा कर चुकवणाऱ्या किंवा त्याच्याबद्दलचे दावे ज्यांचे प्रलंबित आहेत यातली किती रक्कम त्यांना माफ होते हे आपल्याला पुढे कळेलच, पण अशा व्यक्तीसाठी मत जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी मागायला येतील तेव्हा या सगळ्याचा नक्की विचार करा. आणि शेवटी हे 143 कोटी म्हणजे काय आहे? जर ते कर चुकवला असेल तर तो तुमचा माझा पैसा आहे की जो जनतेसाठी उपलब्ध होणं आवश्यक आहे. मोदींचा यावेळचा नारा आहे आणि तो पूर्ण करण्यासाठी त्यांनी देशामध्ये काही ठिकाणी असे उमेदवार दिलेले आहेत की ज्यासाठी देशवासियांना छोटं मोठं बलिदान जे आहे ते द्यावं लागणार आहे, काही गोष्टींकडे कानाडोळा करावा लागणार आहे, विसरून जाव्या लागणार आहेत आणि त्या काय काय स्वरूपाच्या असणार आहेत याची एक झलक मी तुम्हाला आज सांगणार आहे. हा व्हिडिओ पूर्णपणे नीट पहा, तुम्हाला हा सगळा प्रकार जो आहे तो लक्षात येईल. आज टाइम्स ऑफ इंडिया या वर्तमानपत्रामध्ये एक बातमी आलेली आहे. यामिनी जाधव ज्या शिंदे गटाच्या दक्षिण मुंबईतल्या उमेदवार आहेत त्यांच्यावरती 143 कोटी रुपयांचा कर चुकवल्याचा आरोप आहे आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडे या संदर्भातले त्यांचे जे दावे आहेत ते अजूनही प्रलंबित आहेत. यामिनी जाधव यांनी त्यांच्या निवडणूक शपथपत्रामध्ये ही माहिती नमूद केलेली आहे. आकडा पुन्हा एकदा नीट ऐका, 143 कोटींचा कर चुकवल्याप्रकरणीचे दावे प्रलंबित आहेत. म्हणजे अनेक लोकांची संपत्ती सुद्धा 143 कोटींची नसते जितका कर चुकवल्याचा आरोप जो आहे तो यामिनी जाधव यांच्यावरती होतोय. निवडणूक शपथपत्रामध्ये तुम्हाला ती सगळी माहिती द्यावी लागते आणि त्यातला जो एक कॉलम आहे की ज्याच्यामध्ये हे नमूद करावं लागतं की तुमच्या काही लायबिलिटीज आहेत का, कुठे थकबाकी आहे का, तर त्या रकान्यामध्ये त्यांनी ही माहिती दिलेली आहे. आणि 2018 ते 2022 या काळामध्ये इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनं ही सगळी कारवाई जी आहे ती त्यांच्या विरोधात केलेली होती आणि त्याच्या विरोधातले दावे प्रलंबित असल्याची माहिती त्यांनी शपथपत्रामध्ये दिलेली आहे. आता या यामिनी जाधव यांचा एक थोडक्यात इतिहास मी तुम्हाला सांगतो. याच यामिनी जाधव आणि त्यांचे पती यशवंत जाधव यांच्या विरोधात किरीट सोमय्या भाजप नेते यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केलेले होते आणि अगदी हजारो कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप त्यांनी केलेला होता. यामिनी जाधव कोण आहेत हे पण त्याच्या आधी थोडक्यात आपण जाणून घेऊयात. यामिनी जाधव 2019ला पहिल्यांदा आमदार झाल्या भायखळामधून. MIMचे वारिस पठाण यांचा त्यांनी पराभव केला. त्याच्या आधी मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेविका म्हणून त्या काम करत होत्या. यामिनी जाधव यांचे पती यशवंत जाधव हे मुंबई महापालिकेच्या स्थायी समितीचे माजी चेअरमन आहेत. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी या दोघांवर भ्रष्टाचाराचे आरोप केलेले होते. फेब्रुवारी 2022मध्ये आयकर खात्याने कर चुकवेगिरीचा आरोप करत त्यांच्या अनेक प्रॉपर्टीवर धाड टाकलेली होती.
2019च्या निवडणूक शपथपत्रामध्ये यामिनी जाधव यांनी केलेल्या उल्लेखांची तपासणी करत आयकर खात्यानं ही कारवाई केलेली होती. कोलकातामधल्या एका शेल कंपनीसोबतचे त्यांचे कर्ज व्यवहार संशयाच्या घेऱ्यामध्ये होते आणि त्या माध्यमातून 15 कोटी रुपयांचं मनी लॉन्ड्रिंग केल्याचा संशय होता. त्याच्यानंतर मग अनेक अनेक पुढे गौप्यस्फोट जे आहेत ते या कारवाईच्या निमित्तानं समोर आलेले होते. म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये जी कारवाई झालेली होती त्यावेळीची एक जुनी बातमी मी शोधत होतो. यशवंत जाधव जे यामिनी जाधव यांचे पती आहेत त्यांच्यावरती किती प्रॉपर्टीज खरेदी केल्याचा आरोप होता, तर जवळपास 31 फ्लॅट त्यांनी भायखळामधल्या एका बिल्डिंगमध्ये खरेदी केल्याचा आरोप होता आणि सोबतच हॉटेल इम्पेरियल क्लाउन आणि एक बांद्रामधला त्यांचा फ्लॅट जो आहे ज्याची किंमत 5 कोटी रुपयांची आहे, अशा सगळ्या प्रॉपर्टी ज्या आहेत त्या त्यावेळी इन्कम टॅक्सच्या रडार होत्या. 31 फ्लॅट मुंबईसारख्या ठिकाणी, भायखळामधल्या अगदी दक्षिण मुंबईतल्या जागेवरची ही मी गोष्ट करतोय. म्हणजे तुम्हा आम्हाला मुंबईमध्ये एक घर मिळवण्यासाठीची धडपड असते, सामान्य माणसाचं ते स्वप्न असतं, पण इथं 31 फ्लॅट ज्या व्यक्तीचे आहेत, म्हणजे खरं तर इतक्या मोठ्या संख्येनं असा संपत्तीचा हव्यास असणं ही विकृतीच आहे, पण त्याचा प्रवास कसा झालेला आहे या विकृतीचा संस्कृतीकडून ते बघा. जोपर्यंत ते शिवसेनेसोबत ठाकरे गटामध्ये होते किंवा शिवसेनेसोबत होते तोपर्यंत या सगळ्या कारवाया सुरू होत्या. जेव्हा एकनाथ शिंदेंचं बंड झालं त्याच्यानंतर यामिनी जाधव या एकनाथ शिंदेंच्या सोबत गेल्या आणि त्याच्यानंतर मात्र अचानकपणे इन्कम टॅक्स खात्याची ही सगळी कारवाई जी आहे ती थंड झाली. त्याच्यानंतर कुठेही या प्रकरणाचा पुढे काही तपास झाल्याच्या बातम्या आलेल्या नाहीयेत. त्यावेळी किरीट सोमय्या या दाम्पत्यावरती काय काय आरोप करत होते ते बघा.
शिवसेना नेते यशवंत जाधव, आमदार यामिनी जाधव यांचे हवाला किंग उदय शंकर महावर, बिमल अगरवाल किती कोटीचे व्यवहार झालेले आहेत, किती शेल कंपन्या बनवल्या, किती मनी लॉन्ड्रिंग, किती पैसे विदेशात UAE ला ट्रान्सफर करण्यात आले, याचा तपास आता इन्कम टॅक्स आणि ईडी करत आहे. आणि यशवंत जाधव परिवाराला कसं वाचवायचं त्याच्यात उद्धव ठाकरे आणि शरद पवार व्यस्त आहे.
तुमच्या माझ्यासारखे लोक आर्थिक वर्ष संपत आलं की इन्कम टॅक्स भरण्यामध्ये व्यस्त असतात. जुलै महिन्यामध्ये मग शक्य तितका कर सेव्हिंग्समधून वाचवण्यासाठी आपली धडपड सुरू असते, IT return आपण भरत असतो आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्यासारख्या मध्यमवर्गीय लोकांना खूप टेन्शन असतं. आयकर खात्याची एखादी नोटीस आली तर आपली अगदी धडधड छातीमध्ये वाढायला लागते. पण इथं 143 कोटींचा हा कर जो आहे त्याच्याबद्दलचे दावे प्रलंबित आहेत आणि आता जर त्या महायुतीच्या उमेदवार आहेत ज्यांच्या प्रचारासाठी कदाचित आता मोदी येतील, 15 आणि 17 तारखेला त्यांच्या सभा आहेत मुंबईमध्ये आणि त्यांच्यासाठी मतदान जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी मागतील, त्यांना विजयी करा असं म्हणतील आणि त्यामुळं पुढं या इन्कम टॅक्स खात्याच्या नोटिसांचा किंवा या 143 कोटींच्या क्लेमचं पुढं काय होतंय, त्यांना याच्यातून किती माफी मिळतेय याच्याबद्दल म्हणजे काय होणार आहे याचा अंदाज तुम्ही लावू शकता.
म्हणजे देशामध्ये करदात्यांची संख्या कमी आहे याच्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी एरवी बोलत असतात. काही दिवसांपूर्वी त्यांनी भाषण केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक आकडा सांगितला होता की जवळपास 3 कोटी भारतीय लोक परदेशामध्ये गेलेले आहेत, महागड्या गाड्या खरेदी करतात, पण देशामध्ये कर देणाऱ्यांची संख्या जी आहे, कर भरणाऱ्यांची, ती मात्र केवळ 1.5 कोटी आहे. म्हणजे मी काही आकडे शोधत होतो, 2022-23 या आर्थिक वर्षातले आकडे तर असे आहेत की ज्याच्यामध्ये इन्कम टॅक्स रिटर्न तर भरपूर लोकांनी भरलेला आहे, 5.16 कोटी लोकांनी, पण त्याच्यापैकी अनेकांची झिरो टॅक्स लायबिलिटी होती आणि त्यामुळं केवळ 2.24 कोटी लोक जे आहेत ते इन्कम टॅक्स आपल्या भारतामध्ये भरतायत, जी संख्या होते केवळ 1.6%, म्हणजे 1.5% लोक असे आहेत की जे कर भरतायत. आणि त्यामुळं करदात्यांची संख्या वाढावी अशा यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आवाहन करत होते. ते काय म्हणाले होते ते पण ऐका.
फ्रेंड्स, सरकार द्वारा देश को टैक्स कंप्लायंट सोसाइटी बनाने के लिए निरंतर प्रयास किया जा रहा है। बीते 4-5 वर्षों में देश ने इसमें काफी प्रगति की है, लेकिन अभी लंबा सफर बाकी है। मैं आपके सामने कुछ आंकड़ों के साथ अपनी बात कहना चाहता हूं। साथियों, पिछले 5 साल में देश में 1.5 करोड़ से ज्यादा कारों की बिक्री हुई है, 1.5 करोड़ से ज्यादा, और मैं महंगी कारों की बात करता हूं। 3 करोड़ से ज्यादा भारतीय बिजनेस के काम से या घूमने के लिए विदेश गए हैं। आंकड़ा याद रखिए, इतनी गाड़ियां खरीदी हैं और इतने लोग विदेश। लेकिन स्थिति ये है कि 130 करोड़ से ज्यादा के हमारे देश में सिर्फ 1.5 करोड़ लोग ही इनकम टैक्स देते हैं।
म्हणजे एकीकडे देशामध्ये प्रामाणिकपणे कर भरा असं पंतप्रधान नरेंद्र मोदी आवाहन करतायत, आपल्या नोकरदारांच्या सगळ्या पैशातून पगारातून पैसे कट होत असतात, आपल्याला कुठेही इन्कम टॅक्सपासून वाचण्याची संधी उपलब्ध नसते, पण यशवंत जाधव, यामिनी जाधव यांच्यासारखे काही लोक आहेत की जे अशा पद्धतीचे व्यवहार करतात, शेल कंपन्यांच्या सोबत त्यांच्या व्यवहाराबद्दल इन्कम टॅक्स खातच स्वतःहून निवडणूक शपथपत्रामध्ये गडबड असल्याची याचिका दाखल करतं आणि नंतर जेव्हा ते राजकीय भूमिका बदलतात तेव्हा मात्र हे सगळं माफ होतंय की काय अशा पद्धतीचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे या यामिनी जाधव यांच्याबद्दलची जी मागची केस सुरू झालेली होती ती इतकी इंटरेस्टिंग होती की स्वतः आयकर खात्यानं त्यांचं निवडणूक शपथपत्र तपासत त्यांची उमेदवारी रद्द व्हावी यासाठीची याचिका जी आहे ती दाखल केली होती. आणि जसं त्या एकनाथ शिंदेसोबत आल्या त्याच्यानंतर मात्र या संपूर्ण प्रकरणावरती पडदा पडला. आता या 143 कोटींच्या दाव्याचं नेमकं पुढे काय होतं हे आपल्याला तपासामध्ये कळेलच, पण त्यांना एकनाथ शिंदेंच्याकडून आणि पर्यायी महायुतीकडून दक्षिण मुंबईसारख्या प्रतिष्ठित लोकसभा मतदारसंघातून उमेदवार करण्यात आलेला आहे.
अरविंद सावंत शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार यांच्या विरोधात यामिनी जाधव या उमेदवार असणार आहेत आणि त्यांना निवडून द्या असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी करतील. तेव्हा तुमच्यासारखे प्रामाणिक करदाते ज्यांना म्हणजे अगदी चिमटा काढून तुम्ही पैसे वाचवत असतात घरासाठी वगैरे सगळ्या गोष्टींसाठी, त्यांनी या 143 कोटींचा कर चुकवणाऱ्या किंवा त्याच्याबद्दलचे दावे ज्यांचे प्रलंबित आहेत यातली किती रक्कम त्यांना माफ होते हे आपल्याला पुढे कळेलच, पण अशा व्यक्तीसाठी मत जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी मागायला येतील, तेव्हा या सगळ्याचा नक्की विचार करा. आणि शेवटी हे 143 कोटी म्हणजे काय आहे? जर ते कर चुकवला असेल तर तो तुमचा माझा पैसा आहे की जो जनतेसाठी उपलब्ध होणं आवश्यक आहे नियमानुसार. जसे आपले पैसे कराच्या रूपाने सरकारला मिळत असतात तशाच पद्धतीनं हे या पैशांवरती सुद्धा आपलाच हक्क आहे आणि हे 143 कोटी रुपये ज्यांच्यावरती चुकवल्याचा आरोप आहे तेच आता महायुतीचे उमेदवार आहेत. तुम्हाला या सगळ्या संदर्भात काय वाटतंय? ज्यांनी इतका मोठा कर चुकवल्याचा आरोप ज्यांच्यावरती होतोय त्या यामिनी जाधव, यशवंत जाधव यांना निवडून दिलं जाईल का? आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा यांच्या भाषणासाठी येतील तेव्हा काय नेमकं बोलतील? तुमच्या कमेंट्स, प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. चॅनेल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.